हा इशारा समजा तुम्ही, जर मी फॉर्म भरलेला जर सक्सेस झालेले नाही तर हा Maruti Dalvi नागडा करेल तुम्हाला रस्त्यावरती उतरून. तुमच्या प्रत्येक वार्डमध्ये या वर्ली विधानसभेमध्ये तुमची एकही कुठली महानगर सीट मग तुमची येऊन देणार नाही. तुम्ही दीड हजार रुपये या महिलांना दे देताय, मला माहिती नाही तुम्ही कुठपर्यंत चालणार आहात, कारण तुमचं नियोजनच नाही. जर ही योजना मोठी राबवायची असेल तर मी जर एकटा इथं या ठिकाणी योजना रात्रंदिवस तुम्ही पाहता राबवत असेल तर तुमचं नियोजन काय आहे? तुमच्या शाखा कुठे आहेत? तुमची कार्यालय कुठे आहेत? लोकांना चुत्या बनवताय की काय हे सगळे दाखवून? जर हे सक्सेस पूर्णपणे तुम्ही केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये तुमचा आम्ही वर्ली विधानसभेमध्ये वचपा काढू. मग तो कुठल्याही पक्षाचा नेता, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, मारू हा इशारा समजा. या मुंबईतील पहिलं MANSE खुल्लं कार्यालयाच्या वतीने सर्व पक्षांना मी हा इशारा देतो. मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला सांगतो की तुम्ही योजना आणली असेल, तुमचं स्वप्न जर चांगलं असेल, पण तुमचे जे संगडी आहेत ही योजना योग्य होऊन देणार नाहीत, तुम्हाला एकटे पाडणार आहेत या योजनेमध्ये.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता मुंबईतील करी रोड नाका या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता मनसेचं खुलं कार्यालय, Maharashtra Navanirman Sena वरळी शिवडी विधानसभा एकशे नव्याण्णव आपल्या हक्काचं MANSE खुलं कार्यालय. या ठिकाणी नाका तिथे शाखा आणि करी रोड मुंबई म्हणजे नाका तिथे शा-, शाखा असा हा उपक्रम आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड, राजमाता जिजाऊ आरोग्य सेवा कार्ड, महात्मा फुले जन आरोग्य सेवा योजना, विधवा पेन्शन योजना, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, घरगुती कामगारांसाठी कल्याण योजना, घरेलू कामगार योजना, विविध शा-, वि-, विविध शासकीय उपक्रम यांच्या माध्यमातून राबवले जातात. आणि हे Maruti Dalvi, शिलाताई शिंदे, गौरव मंगेश सकपाळ या अशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे मनसेचं खुलं कार्यालय राबवलं जातं. आणि आपल्यासोबत Maruti Dalvi आहेत. हे हा उपक्रम ज्यांच्या नेतृत्वाखाली चालतो असे एक आपल्याकडे व्यक्तिमत्व आहे. Dalvi साहेब, स्वागत आहे आपलं. आता शा-, महाराष्ट्र शासनाचं आपली Ladki Bahin, आपला Ladka Bhau अशा आता वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत, पैसे वाटले जात आहेत, विरोधकांकडूनही त्याचा समाचार घेतला जातोय. मतदारांना विकत घेण्यासाठी सरकार आता आमिष द्यायला लागलंय येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. असे आरोप प्रत्यारोप हे सगळे वेगवेगळे विषय चालू आहेत. हा भाग वेगळा, तुमच्याकडे डायरेक्ट इथे महिला मोठ्या वर्गात इथे मोठ्या प्रमाणात आलेल्या दिसत आहेत आणि ह्या योजनेसाठी लोक फॉर्म भरत आहेत. कसं पाहता या विषयाकडे आणि काय तुमचं मत आहे?
आणि तुमच्यासारखे गोरगरिबांचे पत्रकार या वर्ली विधानसभेमध्ये काम करताय आणि मी वाट बघत होतो की साहेब ही जी योजना मुख्यमंत्री साहेबांनी Ladki Bahin योजना आणलेली आहे, Yojana आणलेले दीड हजार Yojana महिलांना देणार आहे, तुफान अशी गर्दी या ठिकाणी होत असते. पण तुमच्याकडे मनुष्यबळ आहे का? तुमच्याकडे नियोजन आहे का? मुंबई महानगरपालिका प्रशासन काम करते का नाही करत? हे दिशाभूल झालेली Yojana. आणि मुळात जर तुम्ही Yojana मुख्यमंत्री साहेब जर देत असतील तर त्याचं नियोजन करा ना, राबवायचं कसं. आज यांच्या मनुष्यबळ नाही, त्यामुळे ही Yojana फक्त आम्ही जे काम करतोय तेवढंच, आम्हाला हे झेपत नाही. अख्ख्या मुंबईमधील नागरिक या ठिकाणी येत आहेत. मुळात तसं पाहिलं तर शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी ही एक जमिनीवरती उतरलेली नाही काम करण्यासाठी. ह्या कामाशी त्यांना घेणं देणं नाही. यांना माहिती आहे की नागरिकांना फसवून आपल्याला मतदान घेता येतं आणि त्याच्यामुळे नागरिकांची हे लोक फसवणूक करतायत. नागरिकांची फसवणूक करू नका. जर तुम्हाला नागरिकांना, गोरगरिबांना जर काय द्यायचं असेल तर नियोजन पद्धतीने दिलं पाहिजे. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की तसं पाहिलं तर हे दीड हजार काय लोक काय एवढी काय हे नाहीत. जर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर तुम्हाला काय द्यायचं असेल, या मुंबई शहरामध्ये महाराष्ट्रातील गोरगरीब महिलांना आणि तरुणांना आणि ज्येष्ठ नागरिकांना जर काय द्यायचं असेल तर साहेब, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर महत्त्वाचा प्रश्न आहे असेल तो बेरोजगारी आहे. जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर आरोग्य फ्रीमध्ये द्या तुम्ही. जर तुम्हाला द्यायचं असेल त्यांना तर या बाकीच्या सुविधा द्या. ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये मोफतमध्ये तुम्ही आरोग्य केंद्र चालू करा. हे सगळं तुम्ही करत नाहीत. तुम्ही दीड हजार रुपये या महिलांना दे देताय. मला माहिती नाही तुम्ही कुठपर्यंत चालणार आहात, कारण तुमचं नियोजनच नाही. जर ही Yojana मोठी राबवायची असेल तर मी जर एकटा इथं या ठिकाणी Yojana रात्रंदिवस तुम्ही पाहता राबवत असेल तर तुमचं नियोजन काय आहे? तुमच्या शाखा कुठे आहेत? तुमचे कार्यालय कुठे आहेत? लोकांना चुत्या बनवताय की काय हे सगळं दाखवून? जर हे सगळं करायचं असेल तर नियोजनबद्ध तुमच्याकडे मनुष्यबळ पाहिजे, तुमच्या सरकारी यंत्रणा रस्त्यावरती उतरल्या पाहिजेत. अहो, हॉटेलमध्ये बसल्यानंतर दीड हजार तुम्ही पिल्यानंतर टिप देता त्या हॉटेलच्या वेटरला, आणि आमच्या बहिणींना दीड हजारची लाच. जर तुम्हाला काय द्यायचं असेल तर आमच्या बेरोजगार मुलांना नोकऱ्या द्या. जर काय तुम्हाला द्यायचं असेल तर माझ्या माझ्या आया बहिणी आहेत ना, त्यांना तुम्ही आरोग्य द्या. जर काय द्यायचं असेल त्यांना सुरक्षित द्या. हे फसवू नका तुम्ही. मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला सांगतो की तुम्ही Yojana आणली असेल, तुमचं स्वप्न जर चांगलं असेल, पण तुमचे जे संगडी आहेत ही Yojana योग्य होऊन देणार नाहीत, तुम्हाला एकटे पाडणार आहेत या योजनेमध्ये. कारण हे मी सर्व बोलतोय ते खात्रीपूर्वक बोलतोय, हे मी पाहिलेलं आहे. आणि ह्या महिला या सगळ्या रात्रंदिवस पावसामध्ये येऊन ह्या उभ्या राहतात, लहान मुलांना इथे घेऊन उभ्या राहतात. जर या महाराष्ट्राची फसवणूक करू नका. आणि जर कोणाला वाटत असेल की जातीभेद करून मुसलमान, हिंदू, दलित हे सर्व करून जर तुम्हाला मतदान मिळत असेल आणि सत्ता मिळत असेल तर थोड्या काळासाठी तुम्हाला सत्ता असणार आहे.
दिशाहीन झालेला विरोधी पक्ष ह्या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे सत्ताधीश राजहंद झालेले आहेत, दिशाहीन झालेले आहेत आणि नागरिकांची फसवणूक करत आहेत. तुम्हाला एक सांगतो, हा इशारा समजा तुम्ही, जर मी फॉर्म भरलेला जर सक्सेस झालेले नाही तर हा Maruti Dalvi नागडा करेल तुम्हाला रस्त्यावरती उतरून. तुमच्या प्रत्येक वार्डमध्ये या वर्ली विधानसभेमध्ये तुमची एकही कुठली महानगर सीट मग तुमची येऊन देणार नाही, कारण या महिलांची जर तुम्ही फसवणूक केलेली आहे. या दोन दिवसात मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुमची जी यंत्रणा, शासकीय यंत्रणा आहे, मनुष्यबळ आहे, तुमच्या पक्षांचे कार्यालय दुकानं आहेत, जी तुम्ही दुकानं बीजेपीची दुकानं आहेत, या राष्ट्रवादीची दुकानं आहेत, शिवसेनेची दुकानं आहेत, ही नागरिकांसाठी खुली करा हो. फसवू नका नागरिकांना. मराठी माणसाचा शिवाशाप किती वर्ष तुम्ही घेणार आहात? जर तुम्हाला निवडणूक जिंकायची असेल ना तर कामं करा, लोक तुम्हाला निवडून देतील आणि विरोधी पक्ष बी सक्षम असेल. एक दुसऱ्यावरती टीका टिप्पणी करून आणि मराठी बेरोजगारांना तुम्ही आता Ladki Bahin Yojana आणली, आता तुम्ही आणली ती Ladka Bhau, आणखी कुठले लाडके आणणार? अहो तुम्हाला सांगतो, ते ज्येष्ठ नागरिक पिकनिकला घेऊन जाण्यापेक्षा त्यांना आरोग्य द्या चांगलं, त्यांना स्वस्तामध्ये दवाखाने उपलब्ध करा. जे दवाखाने तुम्ही उपलब्ध केलेत आयुष्यमान भारत, त्या आयुष्यमान भारतमध्ये किती नागरिकांना सुविधा मिळतात? अहो किती हट्ट आहेत याच्यामध्ये. रेशन कार्ड आणा, ते शाळेचा दाखला आणा, बँकेचं पासबुक आणा. अहो कसला पासबुक बँकेचा आणता हो, त्यांच्याकडे दहा रुपये घरात शिल्लक नाहीत कोणाच्या. गरीब माणसंच आहेत. मी घरामध्ये जातो ना प्रत्येकाच्या, तो प्रचंड असं मराठी माणसांना बेरोजगार आणि गरीब करून ठेवलेलं आहे या मराठी नेत्यांनी. त्याच्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी अनेक पक्ष आहेत. मी मुंबईतील नागरिकांना, माझ्या आया बहिणींना आणि बेरोजगार तरुणांना, ज्येष्ठ नागरिकांना सावध करतो की तुम्ही बेसावध राहू नका, सावध व्हा. हे जर असंच तुम्हाला सर्व पक्ष मिळून जर फसवत असेल तर यांना फसवण्याची तुम्ही तयारी ठेवा. जर हे सक्सेस पूर्णपणे तुम्ही केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये तुमचा आम्ही वर्ली विधानसभेमध्ये वचपा काढू. मग तो कुठल्याही पक्षाचा नेता, कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, मारू हा इशारा समजा. या मुंबईतील पहिलं MANSE खुल्लं कार्यालयाच्या वतीने सर्व पक्षांना मी हा इशारा देतो.
हॅलो, नमस्कार. मी सुहासिनी काशीराम मोहिते. मी मुख्यमंत्रींना एवढीच विनंती करते, जी Ladki Bahin Yojana जी आपण अंमलात आणली आहे ती पुरी सक्सेसफुल करा. आम्हाला महिलांना न्याय द्या आणि ते आमच्या घरपोच पोचेल अशी चांगली व्यवस्था करा. बस एवढीच मी तुम्हाला नम्र विनंती करते.
फॉर्म भरतोय. ही Yojana आणि ही यंत्रणा तुम्ही चांगल्या पद्धतीने उभी करा, आम्हाला तिची खात्री आहे. शरीराला आमच्या निदान चांगले क हे द्या.
आम्हाला दुसरं काय बोलायचं नाही, पण आमच्यासाठी काहीतरी करा. वयस्कर माणसं आहेत ही अशीच इकडे तिकडे इकडे इकडे फिरत असतात नुसते, त्यांच्यासाठी काहीतरी करा. हे असे लालच दाखवून आम्हाला तिसं फक्त पंधराशे हे कुठं कुठपर्यंत पुरणार आहे? त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी दुसरं हे करा. कुठं दवाखान्यात गेले तर कोण विचारते आम्हाला, हे आणा ते आणा ते आणा हे आणा, असंच चालू आहे. त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा आमच्यासाठी.
बाळाबाई पांडुरंग कांबळे. हां, ही Yojana आहे नागरिकासाठी, तर व्यवस्थित चांगली झाली पाहिजे. गोरगरिबाची सगळी व्यवस्थित झाली पाहिजे आणि मुलांसाठी किंवा नोकरीसाठी मुलांच्या हे करावं सा तुम्ही.
माझं नाव संतोष आहे, संतोष देवी पूजक आणि खारवी आहे मी आणि झोपडपट्टीमध्ये मी राहतो. आणि आमचा पोरगा माते आहे ना, काही स्कूल नाही काही नाही, तरी पण पाठवतो आम्ही, काय करून करीन घरून. आमचा हा ना खर्च पूर्ण हा उठवतो. हा कोण आहे आम्हाला माहिती नाही, का देव आहे का काय आहे, पण हा आहे आमचा खर्च उठवतो. त्याच्यासाठी आम्ही काय करू आम्हाला माहिती नाही, ते योग्यच नाही आम्हाला, कसं काय काय माहितीच नाही. आम्ही काय करू नाही करू हे करू, पण सपोर्ट आम्हाला देतो, नागरिकाला सपोर्ट देतो तो. त्याच्यामुळे ना आम्ही हा हा बागा बागा मुलं आहे ना त्याच्या पाठी येतो, त्याचं काय गोष्टी नाही.
MANSE खुलं कार्यालयातून हे Maruti Dalvi बोलत होते. आपल्या संतप्त प्रतिक्रिया त्यांनी सरकारवरती दिलेल्या आहेत, इतर राजकीय पक्षांवरती दिलेल्या आहेत. वरळी विधानसभेतून एक इशारा दिलेला आहे, जर या योजनेमार्फत जर महिलांची फसवणूक झाली तर महाराष्ट्र सैनिक अशा पद्धतीने रस्त्यावर उतरतील, अशा पद्धतीचा आत्मविश्वास आणि असा इशारा त्यांनी व्यक्त केलेला आहे, दिलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.